नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे वर्धा या ठिकाणी 4500 रुपये प्रति क्विंटल. तसेच लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून जर बघितलं आपण विदर्भ मराठवाडामध्ये जालना असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झालेली आहे. याचा परिणाम आता सोयाबीनच्या मार्केटवरती कसा होणार आहे, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव वाढणार का, याकडे सर्व शेतकऱ्यांचं आता लक्ष लागलेलं आहे. परंतु मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे सरकारने लवकरात लवकर नुकसान भरपाई देणे सुद्धा बंधनकारक आहे. चला तर जाणून घेऊया येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा कसा ट्रेंड असणार आहे. तर सोयाबीनचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये वाढण्याची शक्यता आहे, कारण पावसामुळे नुकसान भरपाई झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की यावर्षी लागवडीचं क्षेत्र 10 ते 20% ऑलरेडी कमी असल्यामुळे दुहेरी फटका आता शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटमधील आजची परिस्थिती. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आपण आवक जर बघितली तर जालना 150 क्विंटल आवक 4000 ते 4380 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 43.8 रुपये जालना या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा सरासरी दर आहे. तसेच पुढील मार्केट अमरावती 526 क्विंटल आवकले 4000 ते 4348 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 43.5 रुपये अमरावती या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी वर्धा मार्केट 548 क्विंटल आवकले 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वर्धा या ठिकाणी. सरासरी दर 40 ते 45 रुपये आपल्याला वर्धा या ठिकाणचा बाजारभाव पाहायला मिळतो. तसेच पुढील मार्केट लातूर 352 क्विंटल अवकाळले 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर या ठिकाणी आजचा सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर 42-43 रुपयापर्यंत लातूर या ठिकाणचा सोयाबीन मार्केटचा बाजारभाव आहे. पुढील मार्केट जे आहे वाशिम 680 क्विंटल अवकाळले 4000 ते 4510 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 45.1 रुपये वाशिम या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी अकोला 4300 ते 400 रुपये, बीड 4020 रुपये, धाराशिव 4300 रुपये, लातूर 4400 रुपये, नांदेड 4300 ते 400 रुपयेपर्यंत बाजारभाव, नागपूर 4000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. जालना 4200, लातूर 4300, नाशिक 4100, वर्धा 4400 ते 500 रुपये, वाशिम 4500 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील सोयाबीन असेल, तूर असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.